viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कांदे पोहे करणार आहे. त्यासाठी कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. मोहरी छान भाजली की त्यातच शेंगदाणा आहे ती सुद्धा टाकूया. शेंगदाणा छानपैकी भाजू देऊया. त्यातच उभा चिरलेला कांदा आहे तो सुद्धा टाकूया. छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत कांदा भाजून घेऊया. त्यातच कढीपत्ता आणि हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली ती सुद्धा टाकूया. तर कांदा छान भाजून झाला आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा चमचा हळद टाकूया. व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच आपण पोहे आहे ते धुवून ठेवलेले आहे ते सुद्धा टाकूया. असे हाताने सुट्टे सुट्टे करून घ्यायचे पोहे आणि मग टाकायचे. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच जराशी साखर टाकूया. तसंच व्यवस्थित असं सर्व परतून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा परतून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं वाफेवर ठेवूया, म्हणजे मऊ होतात पोहे. तर 5 मिनटं झालं, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर रेडी झाले आपले सकाळच्या नाश्त्यासाठी कांदे पोहे. ते एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यावर आपण शेव, लिंबू पिळून सुद्धा टाकू शकतो. ते एकदा नक्की ट्राय करून बघा कांदे पोहे.